तर मित्रांनो, एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सुद्धा मजा येईल. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक मीना महिला क्रिकेटची मॅच दाखवतो आणि ती मॅच तुम्ही पहा, कसं खेळता मला पण सांगा. आता थोड्या वेळाने आम्ही मॅच बघायला जाऊ, तेव्हा तुम्हाला पण दाखवतो. तरी आम्ही मॅच पाहायला आलो इकडं, पण काही समजून नाही राहिलं मॅच कशी काय चालू आहे. इकडे फिल्डिंग कुठं, ते बॉलिंगवाले कुठं, तरी मॅच तशी बेशी दाखवतो आता तुम्हाला. मॅच तेवढी खास नाही, पण पोरा पाहायला बाबा बाबा एवढी पोरा पाहायला का काय माहीत भाऊ. एवढी किती पोरा पाहायला येऊन उभी राहिले इकडे, त्यांच्या संग आम्ही बी राहिलो मॅच पाहत. मस्त म्हटला मॅच चालू आहे आणि एकलव्यवाल्याची शाळा आहे, ते मुली आले खेळायला. आम्ही हे बाय कसं पाहू राहिलो भाऊ लांबूनच. आता आम्हाला पाहू दे भाऊ कसं खेळू राहिले. इकडे उपर रन काढू राहिले, पण शॉर्टच पाहिलं नाही कसं काय आणला तो, फक्त रन पाहू राहिले हो आता. आणि जेवण पण केलं नाही तरी मॅच पाहा येऊन उभा राहिलो आणि काही नाही हो, इकडे मजा बी नाही येऊ राहिली आम्हाला पाहून. तर थोड्या वेळाने निघून जावं लागेल. आणि इकडे बी एक मॅच चालू आहे, पण तिथं काही दिसून नाही राहिली, तिकडे जावं लागेल, तिकडून दाखवून देईल तुम्हाला. आणि पोरा काय सांगू राहिलं मला समजून नाही राहिलं. आणि इकडे दुसरी मॅच सुरू झाली आता. आता मुलं खेळू राहिले ते तरी चांगले खेळू राहिले ते पोरींपेक्षा. आणि आता तुम्हाला एक अजून खतरनाक शॉट दाखवून देतो, थांबा मी. ते खतरनाक हा भाऊ मारला भाऊ, पण काय कॅच हो राहिलाय भाऊ, तो बी द्यायला आला पण त्याला काय दरवाला नाही भाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करून जा. आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा.